नमस्कार. आज आम्ही चाललो होतो शंकर महाराजांच्या मठात. खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती. कसं असतं ना, घराच्या जवळ आपल्या असतं पण आपलं जाणंच होत नाही. माझ्या घरापासून अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. हा पुण्यातील धनकवडीचा मठ आहे. खूप सुंदर आहे. एवढं छान दर्शन झालं ना, पाहूनच मन प्रसन्न झालं. त्या दिवशी शनिवारही होता, त्यामुळे आमचं हनुमानाचं सुद्धा दर्शन झालं. खूप छान वाटलं. तिथून मुलांना जायचं होतं मॉलमध्ये, म्हणून आम्ही मुलांना घेऊन गेलेलो मॉलमध्ये. परीक्षा झाल्यापासून मुलांना कुठे बाहेर नेणं झालंच नव्हतं. म्हटलं चला ॲटलिस्ट मॉल, शाळा चालू होण्यापूर्वी तरी मॉलमध्ये फिरवून आणूया. सो आम्ही मॉलमध्ये मुलांना जेवढी मजा मस्ती करायची तेवढी करायला दिली. पहिला भूक लागलेली मुलांना खूप, कारण की आम्ही दुपारच्या वेळेलाच निघालो होतो, त्यामुळे देवळातसुद्धा काही जास्त गर्दी भेटली नाही. पण मग पहिलं जाऊन पे पोटपूजा केली, कारण मुलांना खूप भूक लागली होती. त्याच्यानंतर मॉलमध्ये गेल्यावर आजकाल मुलांचा फेवरेट असतं ते टाईम झोन. तिथे गेल्याशिवाय मुलांचा काही पाय हलत नाही. तिथे मुलीला माझ्या दोन टॉईजसुद्धा मिळाले, त्यामुळे आमची बच्चे कंपनी खूप खुश होती. त्याच्यानंतर क्रोमामध्ये सुद्धा गेलेलो, पाडवा होता त्याच्यामुळे खूप गर्दी होती. मग रात्री घरी आल्यावर आता जेवण काय बनवायचं, म्हटलं चला झटपट होणारा आपला सँडविच बनवूया. सो मी पहिला इथे गरम मसाला व्यवस्थित भाजून घेतला. त्याच्यातच सुंठ पावडर, चाट मसाला, आमचूर पावडर सगळं घातलं आणि मिक्स क मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. हा थोडा जास्त मसाला होता, आपण हा फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर पटकन चटणीसुद्धा बनवून घेतली. याच्यामध्ये तुम्ही ना थंड पाणी घालायचं किंवा बर्फ असेल तरी घातला ना तरी ह्याचा रंग आहे ना एवढा सुंदर हिरवागार होतो ना, खूप छान रंग येतो. बघू शकतात तुम्ही माझ्या चटणीला किती छान हिरवा रंग आला आहे. त्याचबरोबर मी पटापट सगळ्या भाज्या कट करून घेतल्या आणि सँडविच बनवायची तयारी केली. ऑलरेडी साडेनऊ दहा वाजत आले होते, परत मुलांना भूक लागली होती. म्हटलं चला झटपट सँडविच बनवूया. पटापट लेअर ठेवल्या सगळ्या भाज्यांच्या. मुलं ज्या ज्या खात नाही भाज्या त्या सगळ्या टाकायच्या, म्हणजे त्याच ह्याने मुलांच्या पोटात जातात. आणि सँडविच मसाल्याने ना टेस्ट एकदम मस्त लागते. हे मुंबईच्या पद्धतीचं आहे. जनरली मुंबईचे जे ठेले असतात तिथे जनरली अशाच प्रकारे सँडविच बनवलं जातं. सो तुम्ही नक्की ट्राय करा. व्यवस्थितरित्या दोन्ही बाजूला बटर लावून मस्तपैकी भाजून घ्यायचं. याच्यावर थोडंसं वजनसुद्धा ठेवायचं सँडविच भाजताना, म्हणजे ज्या सँडविचच्या स्लाईस आहेत ना त्या व्यवस्थित चिकटल्या जातात. मस्तपैकी आम्ही रात्री डिनर केलं सँडविचचं आणि असा संपवला दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.